एक खूप सुंदर वाक्य आहे, आपल्याकडे चॉईसेस नसणं ही समस्या आहे, परंतु आपल्यासमोर खूप सारे चॉईसेस असणं ही शोकांतिका आहे. आणि करंट अफेअरच्या बाबतीत हेच झालं आहे. यूट्यूबवर आणि बऱ्याचशा telegram Channel किंवा मॅगझिन्सद्वारे आणि अनेक टॉपर्सने वेगवेगळ्या मॅगझिनचं सजेशन दिलेलं असतं. करंट अफेअरचे अनेक स्रोत आपल्याला सांगितलेले असतात. मग या सगळ्यांमध्ये जेव्हा आपण एक एक स्रोत वाचतो त्यावेळेस तो प्रत्येक सोर्स आपल्याला तितकाच इम्पॉर्टंट वाटतो आणि मग अल्टिमेटली आपल्यासमोर करंट अफेअरचा खूप मोठा डोंगर उभा राहतो. आणि मग या सगळ्या डोंगराकडे बघितल्यानंतर नेमकं काय करावं हा प्रश्न प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनात येतो. मग याच प्रश्नाचं सोल्युशन आपण या लेक्चरमधून पाहणार आहोत. तर U P S C आणि एम पी एस सीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी कोणतं करंट अफेअर त्यांच्या परीक्षाभिमुख असू शकतं, अभ्यासात मदत करेल आणि ओव्हरऑल mains मध्ये सुद्धा त्यांचे मार्क इम्प्रूव्ह होऊ शकतात. तर सर्वात प्रथम आपल्याकडे उपलब्ध असणारे पर्याय आपण पाहूया. पहिलं तर एक सर्वसाधारणपणे जो आयडियल सोर्स आहे तो म्हणजे डेली न्यूजपेपर. तर दोन इंग्लिश माध्यमातील विद्यार्थ्यांसाठी दोन पर्याय असतात, एक the Indian express आणि दुसरा द हिंदू. ज्यांची लँग्वेजवर खूप चांगली कमांड आहे त्यांच्यासाठी द हिंदू हा खूप चांगला पेपर आहे. ज्यांना लँग्वेजवर तितकी कमांड नाही आणि नवीन आहेत, नवीन वाचन करणारे आहेत, इंग्लिशवर थोडंफार कमांड आहे, त्यांच्यासाठी the Indian express ही उत्तम चॉईस राहील. आणि त्याच्यातही जे मराठी माध्यमाचे विद्यार्थी आहेत त्यांनी the Indian एक्सप्रेसमधून एक्झाम्पल आणि केस स्टडी घेण्यासाठी त्याचा वापर करू शकतात ते, पण ती पहिली फेज नसणार आहे. म्हणजे ज्यांचं ऑलरेडी रिडिंग झालं आहे त्यांच्यासाठी हा ऑप्शन असेल. सुरुवातीला मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठी लोकसत्ता हा एक चांगला पर्याय असू शकतो, ज्याच्यामधून अनेक आर्टिकल्समधून तुमच्या भाषाशैलीमध्ये पण सुधार होऊ शकतो, अनेक कंटेंट मिळू शकतो आणि करंटची चांगली इन्फॉर्मेशन पण तुम्हाला त्याच्यातून उपलब्ध होईल. तर हा एक चांगला ऑप्शन आहे. त्याच्यानंतर दुसरा एक पर्याय असतो आपल्यासमोर करंट अफेअर करायचा, तो म्हणजे वेबसाईट आणि डेली करंट अफेअर. आता वेबसाईट आणि डेली करंट अफेअर बाबतीत काही चांगले सोर्सेस आहेत, जसं की दृष्टी I एसचं डेली करंट अफेअर असतं, त्याच्यावर तुम्ही एडिटोरियल्स आणि न्यूज बघू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये अनेक mains चे पॉईंटसुद्धा असतात तुमचे, त्याच्यामधून कव्हर होतील. त्यासोबत ओनली I एसचं सुद्धा डेली करंट अपडेट असतं, याच्यामधून तुम्ही डेली क्विजसुद्धा कव्हर करू शकता ज्या करंटच्या बातम्या तुम्ही रीड केला त्याच्या संदर्भात. या दोघांपैकी एकच कोणतं तरी करावं, दोन्ही करू नये.
त्यानंतर तिसरा पर्याय, ज्यांना वाचून समजण्यापेक्षा ऐकून जास्त लक्षात राहतं त्यांच्यासाठी यूट्यूब व्हिडिओज हा एक चांगला पर्याय असू शकतो. मग याच्यामध्ये काही फेमस यूट्यूब व्हिडिओज आहेत, जसं की हे दृष्टीचं जे वीकली करंट अफेअर असतं किंवा डेलीसुद्धा असतं, तर याच्यातून तुमचा तो करंट अफेअरचा सेक्शन कव्हर होईल. त्यानंतर स्टडी आयक्यूजवाले सुद्धा करंट अफेअर प्रोव्हाइड करतात, तोही एक चांगला पर्याय आहे. त्याच्यानंतर बायजूसवाल्यांचं सुद्धा करंट अफेअर चांगलं असतं डेलीवालं. आणि लास्ट ऑप्शन राहतो तो म्हणजे मृणाल पटेल सरांचं करंट अफेअर. फक्त मृणाल पटेल करंट मृणाल पटेलच्या करंट अफेअरचा एक इश्यू आहे, त्या बातम्या खूप शॉर्टमध्ये असतात, तुम्हाला अगदीच वरवरचा सिनॉप्सिस त्याच्यातून मिळतो. त्यामुळे डिटेल वाचायचं असेल तर आयदर त्यांचे पी डी एफ फॉर्मॅटमधल्या नोट्स वाचा करंट अफेअरच्या, किंवा मग बाकीचे हे जे लेक्चर्स आहेत ते चांगले असू शकतात. ओनली I S सुद्धा एडिटोरियल डिस्कशन्स आणि ओव्हरऑल न्यूजपेपर डिस्कशन घेतं, म्हणजे जे न्यूजपेपर तुम्ही रीड करणार आहेत त्यातली कोणती बातमी अधिक इम्पॉर्टंट आणि कोणती नाही हे जर तुम्हाला जज करायचं असेल तर मग तुम्ही ओनली I एसचं हे न्यूजपेपरवरचं ॲनालिसिस वाचू शकता, ज्याने तुमचा न्यूजपेपर पण कव्हर होईल आणि ज्या गोष्टी न्यूजपेपरमधल्या इम्पॉर्टंट आहेत त्या कशा वाचायचा याची एक आयडियासुद्धा मिळून जाईल तुम्हाला. त्यानंतर चौथा ऑप्शन जो सगळेच टॉपर सांगतात तो म्हणजे मंथली मॅगझिन. मंथली मॅगझिनच्या अनेक ऑप्शन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. प्रत्येक जवळपास प्रत्येक कोचिंग अकॅडमी त्याचं स्वतःचं मंथली मॅगझिन लॉन्च करत असतं. खास करून इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठी विजन I एसचं आणि ओनली I एसचं करंट अफेअर खूप चांगलं आहे. या दोघांपैकी कोणतंही चालू शकतं. मी विद मराठी माध्यमातल्या विद्यार्थ्यांनाही सांगेल, prelim साठी आपल्याला इंग्लिशचं एक करंट अफेअरचं मॅगझिन करावंच लागणार आहे. त्याच्यामुळे या दोघांपैकी कोणतंही एक चांगलं ठरू शकतं. त्यातल्या त्यात विजन I एसचं करंट अफेअर जे न्यू कमर्स आहेत त्यांनी रीड करावं, कारण त्याच्यामध्ये खूप सारा कंटेंट आहे पहिली गोष्ट तर. आणि दुसरी गोष्ट, त्याच्यामधून तुमचं जे mains चे आर्ग्युमेंट्स आहेत, पॉईंट्स आहेत ते खूप थरोली कव्हर होतील, तर त्याच्यासाठी विजन I एसचं करंट अफेअर चांगलं राहील. त्यानंतर दुसरं जे मराठी माध्यमातून अवेलेबल आहे, prelim ओरिएंटेड आहे, ते म्हणजे परिक्रमा. परिक्रमा एक चांगलं मॅगझिन आहे पृथ्वीचं, त्याच्यामधून पण खूप चांगल्या पद्धतीनं इन्फॉर्मेशन कलेक्ट होऊ शकते. थोडंसं बल्की वाटू शकतं तुम्हाला आणि खूप वन लाईनर्स आहेत ते, M P S C oriented असल्यामुळे थोडंसं त्या बाबतीतली काळजी घ्यायची. नुकतंच एक प्रयास नावाची इन्स्टिट्यूशन आहे, त्यांनी मराठीमधून मासिक लॉन्च केलेलं आहे. तर प्रयासचं मासिकसुद्धा एक चांगला ऑप्शन आहे मराठीमधून अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, तर तुम्ही ते करू शकता. अगदी यू पी एस सीच्या धर्तीवर mains चा विस्तृत पार्ट यांनी करंट अफेअरमधून कव्हर केलेला आहे. त्यांच्या telegram Channel ला तुम्हाला ते मिळून जाईल.
त्याच्यानंतर इयरली मंथली मॅगझिन्स असतात, ज्याचं तुम्हाला जर मंथली जमत नाही त्यांच्यासाठी इयरली ऑप्शन असतो की पूर्ण वर्षाचं एकदाच करंट करायचं. अशी ज्यांना सवय आहे किंवा ज्यांना असं करू वाटत आहे, आत्ता वेळ मिळत नाही कोचिंगच्या वगैरे लोडमुळे, तर ते हे ऑप्शन एक्सप्लोअर करू शकतात इयरली करंट अफेअर. आणि जे मंथली करतात ते सुद्धा इयरलीमधून काही इन्साइट्स घेऊ शकतात. आता याच्यामध्ये दोन प्रकार आहेत इयरली करंट अफेअरचे, विजनचे. एक आहे P T three sixty five आणि एक आहे mains three sixty five. जे P T three sixty five आहे, जे पहिलं याच्यामध्ये दिसत आहे, हे खास करून prelim ओरिएंटेड असते. याच्यामध्ये खूप शॉर्टमध्ये इन्फॉर्मेशन असते आणि prelim च्या अनुषंगानेच ते बनवलेलं असतं. परंतु हे जे आहे mains थ्री सिक्स्टी फाय हे कम्प्लिटली mains ओरिएंटेड आहे. ज्यांना mains चं रायटिंगची प्रॅक्टिस करायची, पॉईंट्स कलेक्ट करायचे, त्यांच्यासाठी हा चांगला ऑप्शन आहे. त्याच्यानंतर उडानचं फाय हंड्रेड जे आहे ते सुद्धा करंट ओरिएंटेड आहे, prelim ओरिएंटेड आहे, तर तुम्ही ते पण करू शकता. ते पण एक चांगला ऑप्शन आहे, prelim साठी तर खास ऑप्शन आहे तो. त्याच्यानंतर जे परिक्रमा मी वरती मॅगझिन दाखवलं त्याच परिक्रमाचं सहामाही स्वरूपात ऑप्शन्स अवेलेबल आहेत आपल्याकडे. तर दोन भागांमध्ये तुम्ही करंट याच्या थ्रू करू शकता. तर या करंटच्या स्रोतांपैकी कोणते स्रोत कंपल्सरी करावे, तर एक मंथली मॅगझिन आणि जर ते होत नसेल तर इयरली करंट अफेअर कोणतंही एक ते केलंच पाहिजे, ती मस्ट आहे. त्याच्यानंतर डेली करंट अफेअर जर करता येत असेल तर उत्तम. जर न्यूजपेपर रीड करता आला तर खूप चांगलं, कारण सुरुवातीला लँग्वेजवर कमांड न्यूजपेपरमधूनच येईल. सायमल्टेनियसली तुम्ही व्हिडिओ जो ऑप्शन आहे यूट्यूबवरचा तो सप्लिमेंटरी ठेवू शकता, तो कंपल्सरी नाही आहे. फक्त आयडिया येण्यासाठी सुरुवातीच्या एक दोन महिन्यासाठी तुम्ही हा ऑप्शन एक्सप्लोअर करू शकता. आणि वेबसाईटचा ऑप्शन हा सुद्धा त्यांच्यासाठीच आहे ज्यांना रीडिंगमधून जास्त चांगल्याने कळतं, रीडिंगमधून क्विज वगैरे ज्यांना देऊ वाटतात, करंट आणि prelim च्या ओरिएंटेड तयारी करू वाटते, त्यांच्यासाठी हा ऑप्शन चांगला आहे. बाकी मराठी विद्यार्थ्यांसाठी लोकसत्ता कंपल्सरी ठेवा, थ्रू आउट the preparation ठेवा. फक्त prelim च्या काळामध्ये तुम्ही अवॉइड करू शकता, पण याने तुमचा मराठीमधला मराठीवरची कमांड वाढेल पहिलं तर, त्याच्यानंतर काही पॉईंट्स मिळतील आणि रिजनल केस स्टडीज तुम्हाला अवेलेबल होतील, एक्झाम्पल मिळतील, तर याचा वापर तुम्ही अधिक चांगल्या पद्धतीने करू शकता. तर हे करंटचे काही उपलब्ध मार्ग आहेत, या पर्यायांचा वापर करून तुम्ही तुमचं अभ्यास चांगल्याने करू शकता. धन्यवाद.